तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीवर 400 दिवसांमध्ये 40,000 रुपयापेक्षा जास्त व्याज मिळेल आणि जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल आणि या योजनेत गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला 400 दिवसांमध्ये 43,000 रुपयांपेक्षा जास्त व्याज मिळेल. त्याचबरोबर गुंतवणुकीवर सरकारी सुरक्षितता मिळेल ती वेगळीच. मंडळी, पोस्टाच्या योजनांप्रमाणेच अतिशय चांगला परतावा मिळवून देणाऱ्या स्टेट बँकेच्या एका अतिशय प्रसिद्ध योजनेची आज आपण माहिती बघणार आहोत. मंडळी, या योजनेमध्ये आपल्याला व्याजदर तर चांगला मिळतोच, पण स्टेट बँकेची योजना असल्यामुळे चांगला परतावा आणि गुंतवणुकीच्या रकमेबाबतची खात्री सुद्धा मिळते, कारण स्टेट बँक ही भारतातील सगळ्यात मोठी आणि सरकारी बँक आहे.
तर मंडळी, ही योजना आहे SBI अमृत कलश योजना.
मंडळी, या योजनेची मुदत 400 दिवसांची आहे, म्हणजे साधारणपणे 1 वर्ष 1 महिना आणि 3 ते 5 दिवस एवढी या योजनेची मुदत आहे. या योजनेत किमान म्हणजे कमीत कमी 1000 रुपयाची गुंतवणूक तर तुम्हाला करावीच लागते आणि ही गुंतवणूक तुम्हाला एक रकमी करावी लागते, म्हणजे एकदम रक्कम भरावी लागते, कारण ही FD आहे. हप्त्या हप्त्याने गुंतवणूक या योजनेत करून चालत नाही.
या योजनेचा व्याजदर सामान्य गुंतवणूकदारांसाठी 7.10% आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 7.60% आहे. तसंच व्याजाचे आकडेमोड तिमाही चक्रवाढ पद्धतीने होते, म्हणजे सामान्य गुंतवणूकदारांसाठी 1 लाखाच्या ठेवीवर योजनेची मुदत पूर्ण झाल्यावर 1,08,018 रुपये परत मिळतील, म्हणजे 400 दिवसांचं 8,018 रुपये एवढं व्याज मिळेल. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 1 लाखाच्या ठेवीवर योजनेची मुदत पूर्ण झाल्यावर 1,08,601 रुपये परत मिळतील, म्हणजे 400 दिवसांचं 8,601 रुपये एवढं व्याज मिळेल. तसंच 5 लाखाच्या गुंतवणुकीवर तुम्हाला 400 दिवसात 40,000 रुपये व्याज मिळेल आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर 400 दिवसात 43,000 रुपये व्याज मिळेल. तसंच 10 लाखाच्या गुंतवणुकीवर तुम्हाला 400 दिवसात 80,000 रुपयांपेक्षा जास्त व्याज मिळेल आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर 400 दिवसांमध्ये 86,000 रुपये व्याज मिळेल. आणि तुमच्या गुंतवणुकीला सरकारी सुरक्षितता मिळेल ती वेगळीच, कारण योजना स्टेट बँकेची आहे आणि स्टेट बँक ही भारतातील सगळ्यात मोठी आणि सरकारी बँक आहे.
या योजनेमध्ये तुम्ही व्याज दर महिन्याला, दर 3 महिन्यांनी, दर 6 महिन्यांनी किंवा मुदत पूर्ण झाल्यावर म्हणजे 400 दिवसांनंतर एकदम सुद्धा घेऊ शकता. म्हणजे थोडक्यात ही योजना ठेवीदाराला मासिक उत्पन्न पण देते, तिमाही उत्पन्न पण देते आणि मुदत पूर्ण झाल्यावर सुद्धा उत्पन्न देऊ शकते. मात्र तुम्ही ज्याप्रमाणे व्याज घ्याल, म्हणजे ज्या पद्धतीने व्याज घ्याल, म्हणजे महिना किंवा तिमाही किंवा शेवटी एकदम मुदतीच्या ज्या प्रकारे व्याज घ्याल त्याप्रमाणे व्याजाची आकडेमोड बदलते आणि परतावा सुद्धा थोडा कमी जास्ती होऊ शकतो. तसंच मंडळी, या योजनेत मुदतीपूर्वी सुद्धा खातं बंद करता येतं, पण त्याच्यावर काही दंड पण आकारला जातो. तसंच ठेवींवरती कर्ज काढण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. ही योजना 31 डिसेंबर 2023 रोजी बंद होणार होती, पण योजनेची लोकप्रियता बघता या योजनेची मुदत आता 31 मार्च 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे.
तर मंडळी, ही होती अमृत कलश या योजनेची माहिती. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.